श्रीमद्भगवद्गीता या महान ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायातील श्लोकांचे मी वाचन करत आहे आणि त्यासोबतच त्या श्लोकांचा मराठी अर्थ सांगत आहे. ऐका तर मग. त्रैगुण्यविषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. 45वा हा श्लोक आहे. वेद तिन्ही गुणांच्या कार्याचेच वर्णन करणारे आहेत. हे अर्जुन, तू त्रिगुणरहित हो, रोग द्वेषादी द्वंद्वरहित हो, निरंतर नित्यवस्तू परमात्म्यात स्थित हो, योगक्षेमाची इच्छा सुद्धा ठेवू नको आणि परमात्मपरायण हो. हे अर्जुना, तू तीन गुणांचे कार्य असलेल्या संसाराच्या इच्छेचा त्याग करून संसारापासून विरक्त हो. संसाराच्या मोहापासून जर बाहेर पडायचं असेल तर राग द्वेष यापासून दूर राहणे फार गरजेचे आहे, कारण मनुष्याचे हेच वास्तविक शत्रू आहेत. संसार बंधनातून मुक्त होण्यासाठी आसक्ती, द्वेष यापासून दूर होणे खूप गरजेचे आहे. संसार बंधन, राग, लोभ, मोह, माया यापासून जर अलिप्त व्हायचे असेल तर जो नित्य निरंतर राहणारा सर्वत्र परिपूर्ण असलेला परमात्मा आहे त्यात स्थिर होणे गरजेचे आहे. तू योग आणि क्षेमाची इच्छा सुद्धा ठेवू नको, कारण जे केवळ मत्परायण होतात त्यांचा योगक्षेम मी स्वतः चालितो. तू केवळ परमात्मपरायण हो, एका परमात्म प्राप्तीचाच उद्देश ठेव. हे भगवान अर्जुनाला सांगतायत. यावानर्थ उदपाणे सर्वता संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानता. 46वा हा श्लोक आहे. सर्व बाजूंनी परिपूर्ण महान जलाशयाची प्राप्ती झाल्यावर लहान खड्ड्यात भरलेल्या जलाविषयी मनुष्याचे जेवढे प्रयोजन राहते, अर्थात काहीही प्रयोजन राहत नाही. वेद आणि शास्त्रांना तत्वाने जाणणाऱ्या ब्रह्मज्ञानाचे संपूर्ण वेदात तितकेच प्रयोजन राहते, अर्थात काहीही प्रयोजन राहत नाही. पाण्याने सर्वस्वी परिपूर्ण स्वच्छ निर्मळ अशा महान सरोवराची प्राप्ती झाल्यास मनुष्याला लहान डबक्यांची काही आवश्यकता राहत नाही, कारण ते डबके त्याच्यासाठी काहीच उपयोगाचे राहत नाही. त्याचप्रमाणे जे महापुरुष परमात्म तत्वाला प्राप्त झाले आहेत त्यांच्यासाठी यज्ञ, दान, तप, तीर्थव्रत इत्यादी जेवढे म्हणून पुण्यकारक कर्म आहेत ती सर्वांशी त्यांचे काहीही प्रयोजन राहत नाही. त्याला परमात्म तत्वामध्येच सर्व काही प्राप्त झालेले असते. तात्पर्य, परमात्मा तत्वाची प्राप्ती झाल्यास तो तिन्ही गुणाहून रहित होतो. त्याच्यात राग, द्वेष इत्यादी राहत नाही. तो नित्य तत्वात स्थित होतो. तो निर्योगक्षेम होतो. अर्थात एखादी वस्तू मिळावी आणि त्या वस्तूची रक्षा होत राहावी असा त्याचा भाव राहत नाही. तो सर्व काळ मतपरायण असतो. संसारिक भोगाचा अंत नाही. अनंत ब्रह्मांड आहेत आणि त्यात अनेक प्रकारचे भोग आहेत, परंतु त्यांचा त्याग केला, त्यापासून असंग झाले तर त्यांचा अंत होतो. तसेच कामना सुद्धा अनंत आहेत, परंतु त्या कामनांचा जर आपण त्याग केला तर कामनांचा अंत होतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूमा ते संगोत्स्वकर्मणि. 47वा हा श्लोक आहे. कर्तव्य कर्म करण्यातच तुझा अधिकार आहे, फलात कधी नाही. तू म्हणून कर्मफलाचा हेतूही होऊ नकोस आणि तुझी कर्म न करण्यातही आसक्ती होऊ नये. प्राप्त कर्तव्य कर्माचे पालन करण्यातच तुझा अधिकार आहे, यात तू स्वतंत्र आहेस. कारण मनुष्य योनी कर्मयोनी आहे, इतर सर्व योनी कर्म करण्यासाठी नाहीत. नवीन कर्म करण्याचा केवळ मनुष्याचा अधिकार आहे आणि भगवंताने सेवारूपी नवीन कर्म करून केवळ आपला उद्धार करण्यासाठीच हा अंतिम मनुष्य जन्म दिला आहे. जर जीव आपल्यासाठी कर्म करेल तर बंधनात पडेल आणि कर्म न करता आळस प्रमादात पडून राहील तर वारंवार जन्म मरण ते चालूच राहील. म्हणून भगवान म्हणतात की तुझा केवळ सेवारूप कर्तव्य कर्मच करण्याचा अधिकार आहे. मनुष्यासमोर देश, काळ, घटना, परिस्थिती इत्यादींविषयी कर्म तर वेगवेगळे असतील, परंतु एका काळात एक मनुष्य कोणत्याही एका कर्माला तत्परतेने करू शकतो. जसे क्षत्रिय असल्यामुळे अर्जुनासाठी युद्ध करणे, दान देणे इत्यादी कर्तव्य कर्माचे विधान आहे, पण वर्तमान काळात युद्धाच्या वेळी तो एक युद्धरूप कर्तव्य कर्मच करू शकतो, दान इत्यादी कर्तव्य कर्म करू शकत नाही. मनुष्य शरीर तर केवळ नवीन पुरुषार्थासाठीच मिळाले आहे, जेणेकरून त्याने आपला उद्धार करून घ्यावा. मनुष्य कर्म करण्यात स्वतंत्र आणि फलप्राप्तीत परतंत्र आहे, परंतु अनुकूल प्रतिकूल रूपाने प्राप्त झालेल्या परिस्थितीचा सदुपयोग करून मनुष्य त्याला आपल्या उद्धाराची साधन सामग्री बनवू शकतो. कारण हे मनुष्य शरीर आपल्या उद्धारासाठीच मिळाले आहे, म्हणून याचा नवीन पुरुषार्थ सुद्धा उद्धारासाठीच आणि जुन्या कर्माच्या फलरूपाने प्राप्त झालेली परिस्थिती ही उद्धारासाठीच आहे.
फलात तुझा थोडा सुद्धा अधिकार नाही, अर्थात फलाच्या प्राप्तीत तुझी स्वतंत्रता नाही, कारण फलाचे विधान तर माझ्या अधीन आहे. म्हणून फळाची इच्छा न ठेवता कर्तव्य कर्म कर. जर तू फळाची इच्छा ठेवून कर्म करशील तर ते बांधला जाशील. मनुष्य कर्म तर एक करतो, परंतु त्या कर्मापासून अनेक फळे इच्छितो. जसे की मी अमुक कर्म करीत आहे तर त्यापासून पुण्य व्हावे, संसारात माझी कीर्ती व्हावी वगैरे वगैरे. आणि कामनेची पूर्ती झाल्यास आनंद होतो, तर न झाल्यास दुःख होते. तसेच कामनापूर्तीचे सुखदुःख भोगण्याने नव्या कामनेची उत्पत्ती होते आणि सकाम भावनेने नवनवीन कर्म करण्याची रुची वाढते. हा सिद्धांत समजून घेतल्यास निष्कामता आपोआप प्राप्त होते. कर्म नित्य नाहीत, कारण त्यांचा आरंभ आणि अंत होत असतो. तसेच त्या कर्माचे फलही नित्य नाही, कारण त्यांचाही संयोगाने वियोग होतो. अनित्य कर्म आणि कर्मफलाने काहीही लाभ होत नाही असे योग्य रीतीने समजल्यास निष्कामता येते. निष्काम झाल्यास संसाराचा संबंध तुटून जातो आणि परमात्म तत्वाची प्राप्ती होते. कर्मात निष्काम होण्यासाठी साधकात तीव्र विवेकही असावयास हवा आणि सेवा भावही असावयास हवा, कारण या दोन्हींच्या असल्यानेच कर्मयोग योग्य रीतीने आचरणात येईल तर कर्म होतील आणि योग होणार नाही. तात्पर्य, आपल्या सुख आरामाचा त्याग करण्यात तर विवेकाची प्रधानता पाहिजे आणि दुसऱ्यांना सुख आराम पोहोचविण्यात सेवाभावाची प्रधानता पाहिजे. जसे एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचे हित होत आहे तर यात मी आपला संबंध मानित नाही, त्याला आपणाला निमित्त मानित नाही. तसेच आपले म्हणविले जाणाऱ्या शरीराकडून कोणते हित झाले तर त्यात आपल्याला निमित्त मानू नये. जर आपल्याला कोणत्याही क्रियेचे निमित्त हेतू मानले नाही तर कर्मफलाचा हेतूही ठरणार नाही. कर्म आणि कर्मफलाशी संबंध जोडल्याने तुझा राजसवृत्तीशी संबंध होईल, सुख प्राप्त होते आणि त्याच्याशी संबंध हेच जन्ममरणाचे कारण आहे. म्हणून साधकाने कर्म, कर्मफल आणि यांच्या त्यागाचे सुख यापैकी कोणाशीही आपला संबंध जोडू नये, यांच्यात राग आसक्ती करू नये. कर्म करीत असताना यांच्याशी संबंध न ठेवणेच कर्मयोग होय. मनुष्याला जी साधन सामग्री मिळाली आहे ते प्रारब्ध आहे आणि त्याचा सदुपयोग करणे, अर्थात त्याला आपले आणि आपल्यासाठी न मानता दुसऱ्यांचे आणि दुसऱ्यांच्यासाठी मानून त्यांच्या सेवेत लावणे पुरुषार्थ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. यानंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.